नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत करुणा गोखले मॅडम आणि त्यांनी पुस्तक लिहिलं आहे चालता बोलता माणूस. त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
धन्यवाद.
हो, आणि मॅडमच्या पुस्तकाबद्दल मी थोडक्यात सांगतो. करुणा गोखले यांनी चालता बोलता माणूस हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात मॅडमनी उत्क्रांतीच्या दृष्टिकोनातून माणसाच्या भाषेचा विकास आणि माणसाने भाषा बोलणे या गोष्टींबद्दल लिहिले आहे. पुस्तक डिसेंबर 2017ला प्रकाशित झाले आहे आणि प्रकाशक हे राजहंस प्रकाशन हे आहेत. पुस्तकात मॅडमनी काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणारच आहोत. मॅडम, पहिला प्रश्न हाच आहे की अशा पद्धतीने उत्क्रांती आणि भाषा यांच्यातील संबंध या विषयावर पुस्तक लिहावे असे तुम्हाला का वाटले?
मला नेहमी असं वाटतं की आपण भाषा बोलत असतो, म्हणजे जवळजवळ 99.99% लोक भाषा बोलतात कुठची ना कुठची तरी, पण आपण भाषेला फार गृहीत धरतो आणि भाषेच्या बाबतीत आपलं अतिपरिचयात अवज्ञा असं झालेलं आहे. आपल्याला ही कल्पना नसते की भाषा विकसित होण्यासाठी उत्क्रांतीला अनेक वर्ष घालवावी लागली आहेत. अर्थात उत्क्रांती स्वतःहून हेतू पुरस्सर काहीच करत नाही, पण अगदी आफ्रिकन एप्स पासून आजचा आधुनिक माणूस जो तयार झाला त्या संपूर्ण 70-80 लाख जी काय वर्ष लागली असतील त्या कालपटावरती माणसानी बोलायला सुरुवात केली ती फार अलीकडे अलीकडे केलेली आहे. आणि याचं कारण असं की भाषा बोलण्यासाठी म्हणून मानवाच्या शरीरामध्ये अनेक गोष्टी विकसित व्हाव्या लागल्या आणि उत्क्रांतीमध्ये कुठलीच गोष्ट पटकन विकसित होत नाही. अक्षरशः लाखो हजारो वर्षांचा प्रवास होतो तेव्हा कुठे एखादी छोटीशी क्षमता कुठल्याही प्राण्यामध्ये निर्माण होते आणि याचं काही भान नसतं. आणि म्हणून मला असं वाटलं की हे सगळं समजावून सांगावं, कारण की आपण जी भाषा बोलतो ती भाषा ही प्राणी जगतामध्ये एक हनुमान उडी ठरली आणि केवळ माणूस भाषा बोलतो म्हणून माणसाने खूप प्रगती केली आहे, खूप गोष्टी साध्य केलेल्या आहेत. आता ही प्रगती केली ती थोडीशी काही बाबतीत अधोगती झाली, त्याचाच मानवाला आता त्रास होतोय वगैरे, हे मुद्दे आपण आता बाजूला ठेवूया. पण इतर प्राण्यांपेक्षा माणूस कैक योजने पुढे गेला प्राणी जगतामध्ये. त्याचं मुख्य कारण हे त्याला भाषा कौशल्य अवगत झालं आणि ते अवगत होण्यासाठी त्याचं शरीर उत्क्रांतीच्या रेट्यामध्ये खूप बदललं आणि ह्याची आपल्याला जाणीव नसते. आणि म्हणून मला असं वाटलं की आपण भाषा कशी विकसित झाली अशी काहीतरी लिहावं. पण इथे तुम्ही जे माझ्या ओळखीमध्ये सांगितलं की भाषा कशा विकसित होतात, त्यापेक्षा सुद्धा माझ्या पुस्तकाचा रोख हा माणूस बोलायला का लागला, हा आहे. म्हणजे त्याच्याबरोबरचे चार पायांचे प्राणी अगदी न बोलता सुखनैव जगत होते. मग माणसालाच बोलण्याची का गरज वाटली आणि ती गरज वाटण्याची कारणं काय होती? आणि ती जरी गरज वाटली असली तरी त्याचं शरीर जोपर्यंत त्याला अनुकूल असं बोलण्याला अनुकूल असं बदललं नाही तोपर्यंत तो बोलू शकला नाही. त्यामुळे हे सगळं मी उत्क्रांतीच्या अंगाने माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. भाषा कशी विकसित झाली हा नंतरचा टप्पा आहे. मुख्य रोख हा माणूस बोलायला का लागला हा.
आणि मॅडम, तुम्ही पुस्तकात उत्क्रांती आणि भाषा यांच्या संबंधाबद्दल लिहिले आहे. या विषयाबद्दल बोलण्याआधी आपण उत्क्रांती या संकल्पनेबद्दल बोलू. तर उत्क्रांती म्हणजे काय आणि याबद्दलच्या वैज्ञानिक पुराव्यांबद्दल सांगू शकाल का? म्हणजे तुम्ही याबद्दल बोललाच आता थोडा, पण तरी.
उत्क्रांती हा खरं तर खूप मोठा विषय आहे, प्रचंड त्याच्यावरती लेखन झालेलं आहे. तर मला असं वाटतं फक्त भाषेचा उत्क्रांतीशी काय संबंध आहे याच्यावरती बोलते. मी आधी म्हटलं तसं उत्क्रांती होते ती कालपटावरती लाखो वर्षांच्या प्रवासामध्ये होत असते, त्याच्यामागे कुठलाही हेतू नसतो. तुम्ही म्हणू शकत नाही की मला या दिशेने उत्क्रांत व्हायचंय म्हणून मी आता बदलेन. त्याचं कारण असं की उत्क्रांती ही जनुकांमुळे घडते, माणसाच्या इच्छेमुळे या कुठल्याच प्राण्याच्या इच्छेमुळे घडत नाही. आणि जनुकीय बदल जे असतात ते असे घडवून आणता येत नाही. आता अर्थात प्रयोगशाळेत घडवून आणता येतात, पण आपण आत्ताचं संशोधन बाजूला ठेवूया. पण अन्यथा लाखो वर्षांमध्ये जनुकीय बदल कधी होतात तर ते बरेचसे अपघाताने होतात, कधी प्रखर सूर्यकिरणामुळे होतात, कधी वातावरणातल्या बदलांमुळे ते प्रदीर्घ बदल झेलणं जेव्हा त्या मनुष्य प्राण्याला अशक्य होतं त्यावेळी अकस्मात एखाद्या प्राण्यामध्ये एक योगायोग किंवा अपघात म्हणून ते जनुकीय बदल होतात. मग आपण उत्क्रांती कशाला म्हणायचं, तर हे जे एखाद्या प्राण्यामध्ये जनुकीय बदल होतात ते बदल जर त्याला जास्त काळ तगून राहण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी किंवा अधिक पुनरुत्पादन किंवा अधिक आरोग्यदायी पुनरुत्पादन करण्यासाठी उपयोगी पडत असतील तर ते जनुकीय बदल टिकून राहतात. आता टिकून राहण्याचा अर्थ सुद्धा असा आहे की असा अपघाताने झालेला बदल ज्या प्राण्याच्या मध्ये असतो तो प्राणी अर्थातच प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगतो. त्यामुळे अर्थातच त्याला जी मुलं बाळं होतात त्यांच्या किमान काहीतरी मुलाबाळांमध्ये, सर्वच नाही पण काही पिल्लांमध्ये हा जनुकीय बदल उतरतो. आपल्याला माहित आहे की गुणधर्म हे जनुकांमधून आधीच्या पिढीतून पुढच्या पिढीत येतात आणि मग हा बदल अनुकूल झालेले त्याचे प्राणी असतात, त्याची पिल्लं असतात, ती अर्थातच इतर पिल्लांपेक्षा जास्त जगतात, जास्त पुनरुत्पादन करतात आणि हे अर्थात हळूहळू हळूहळू घडत असतं. म्हणजे काही जवळजवळ 100 पिढ्या या प्राण्याच्या जर गेल्या त्या नवीन जनुकीय बदलांनुसार, तर मग असं होतं की एक टप्पा असा येतो की हे अनुकूल बदल असलेलेच फक्त त्याचे प्राणी असतात ते जगतात, बाकीचे सगळे मरून जातात. आणि अशा प्रकारे आपण म्हणतो की अमुक एक जनुक हे उत्क्रांतीमध्ये निवडलं गेलंय. ते निवडलं गेलंय म्हणजे त्याच्या मागे मुद्दाम कोणी काही नाही, पण आपोआप हा हे जनुक असलेला प्राणी जास्त जगतो, टिकून राहतो, मरत नाही, जास्त उत्पादन करतो. त्यामुळे ही उत्क्रांती ही अशी अतिशय संथ गतीने चालणारी गोष्ट आहे. आता भाषेचा उत्क्रांतीशी काय संबंध आहे? तर तो खूप खरं जवळचा आहे. जवळचा म्हणजे काय की तो खूप पूर्वी झालेला आहे. असे म्हणजे मी काळाच्या मानाने जवळचा म्हणत नाहीये, पण ते जनुकीय बदल झाले म्हणून माणसामध्ये हळूहळू हळू भाषेच्या दिशेने जाणं शक्य झालं. आता मी छोटंसं उदाहरण देते की माणूस हा आफ्रिकन एप्स पासनं जन्माला आलेला आहे. आफ्रिकन एप्स हे आपले पूर्वज आहेत आणि ते झाडावर राहत होते. माणूस पण अर्थातच त्यामुळे ते पूर्वजच झाडावर राहत होते, त्यामुळे त्याचं शरीर झाडावर राहण्यासाठी योग्य होतं. पण साधारण 60 ते 70 लाख वर्षांपूर्वी, आणि अर्थातच आपण आफ्रिकेत होतो, आपले पूर्वज हे आफ्रिकेतून आलेले, तर साधारण 70-80 लाख वर्षांपूर्वी त्या भागातलं जंगल इतकं कमी झालं, झाडं इतकी कमी झाली की पोट भरण्यासाठी म्हणून या आपल्या चार पायाच्या पूर्वजाला खाली जमिनीवर उतरणं भागच झालं. मग जमिनीवर त्याला अन्न काय मिळायचं तर कीटक, गवतामध्ये अडकलेले छोटे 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 प्राणी, म्हणजे झाडापेक्षा त्याचं वेगळं आयुष्य आणि वेगळं अन्न सुरू झालं. आता प्रॉब्लेम असा झाला की हे जर झाड जमिनीवरचे सरपटणारे छोटे छोटे प्राणी, कीटक, फळं असं जर काही खायचं असेल तर त्याला कशाने ते उपटणार किंवा कशाने ते उचलणार. म्हणून मग तो हळूहळू काय करायला लागला की दोन पायावरती, मागच्या दोन पायावरती उभं राहायचं आणि पुढचे दोन पाय दोन पायांनी ते उचलायचं. त्याच वेळी तो झाडावर चढून जी काय फळं पानं असतील ती पण तो खाऊ शकत होता. मग झालं असं, भाषेच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट की हळूहळू आपला पूर्वज हा जास्त जमिनीवर राहायला लागला. जास्त जमिनीवर राहायला लागल्यामुळे त्याला दोन पायावरती तोल सांभाळायचा आणि पुढच्या दोन पायांनी, आता आपण त्याला हात म्हणूया, सारखं सारखं पुढचे दोन पाय म्हणण्यापेक्षा, त्या हाताने अन्न वेचायचं, अन्न तोडायचं, अन्न खायचं, हे सगळं त्याला करावं लागलं. आणि मग ते बदल झाले. बदल असे झाले, त्याचा आपला उत्क्रांती आणि भाषा क्षमतेशी संबंध आहे. बदल असे झाले की त्याच्या पाठीचा कणा ताठ झाला हळूहळू हळू लाखो वर्षांच्या ह्याच्यात. पाठीचा कणा ताठ झाल्यानंतर त्याचा छातीचा पिंजरा आहे तो आडव्याच्या ऐवजी उभा झाला, त्याचं स्वरयंत्र खाली सरकलं. हे तर अगदी पटण्यासारखं आहे, कारण जो प्राणी आडवा असतो त्याचं स्वरयंत्र घशात बरंच वर असतं, तो उभा झाल्याबरोबर त्याचं स्वरयंत्र खाली झालं. स्वरयंत्र खाली झाल्यामुळे त्याचा तोंडात जास्त जागा मिळायला लागली, त्यामुळे त्याची जीभ हलवायला त्याला जास्त जागा मिळायला लागली. जीभ हलवली की आवाज येतो, हे लक्षात घ्या. नंतर आणि हे जसं जसं व्हायला लागलं तसं अक्वायर्ड स्किल्स कधी पुढच्या पिढीत जात नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजांच्या खापर पणजोबाचं स्वरयंत्र खाली गेलं म्हणून त्याच्या आपल्या नातवांचं नाही गेलं. पण असा कुठेतरी अपघाताने एखादा जनुक झाला की ज्याच्यामुळे जास्त जास्त पाठीचा कणा ताठ व्हायला लागला. मग ते पूर्वज आपले जास्त जगले. असं होत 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 शेवटी अशी एक अवस्था आली की आपले पूर्वज साधारण 30 एक लाख वर्षापूर्वी, म्हणजे 30 लाख वर्षाच्या काळामध्ये त्यांचा पाठीचा कणा बऱ्यापैकी ताठ झाला. तो झाडावर राहणं विसरला, त्याचे हात जास्त एफिशियंट झाले, त्याची नखं हळूहळू लहान व्हायला लागली, कारण की ती वापरीनाशी झाली आणि मातीत जाऊन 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 त्याची नखं हे झाली. झाडांच्या फांद्या पकडणं, इकडून तिकडे उड्या मारणं हे बंद झाल्यामुळे त्याच्या हाताची पकड झाली होती. आणखीन एक खूप मोठा बदल असा झाला की तो झाडावर राहत होता तेव्हा तो शाकाहारी होता आपला पूर्वज, पण तो जसा जमिनीवर उतरला तसा तो मांसाहारी झाला. आणि मांसाहार सुरू केलं की हळूहळू हळूहळू दातांचे आकार कमी होतात, त्याच्या सुळ्याचा आकार कमी झाला आणि ते अणकुचीदार झाले. आणि त्यामुळे झालं असं की त्याचं तोंड आणखीन मोकळं झालं. पूर्वीचा जर तुम्ही आपला 20 लाख पूर्वीचा सांगाडा बघितला असेल आपल्या पूर्वजाचा, तर त्याचा जबडा असा मोठा होता आणि दात खूप मोठे होते आणि स्वरयंत्र वर होतं. पण स्वरयंत्र खाली घसरलं, दात छोटे झाले, ते अणकुचीदार झाले, याच्यामुळे त्याला तोंडात जीभ हलवायला जास्त जागा मिळायला लागली आणि तो जास्त आवाज काढायला लागला. आणखीन एक गंमत अशी झाली, पाठीचा कणा ताठ झाला. आणखीन एक गंमत अशी झाली की तो जमिनीवर उतरल्यावर फार असुरक्षित झाला, कारण की त्यावेळची गिधाडं, मोठे मोठी घारी, गरुड, सिंह, वाघ हे सगळे जे श्वापद होते ते त्याच्यावरती हल्ला करायला लागले आणि तो खूप असुरक्षित झाला. तो असुरक्षित झाल्यामुळे त्याला टोळीने राहणं, समूहात राहणं हे जास्त सुरक्षित आहे हे कळायला लागलं. आणि समूहात राहिलं की माणसाला संवाद करावा लागतो. म्हणजे ही माणसाची गरज झाली. म्हणजे तुम्ही बघा, माणूस कशामुळे खाली उतरला जमिनीवर, तर झाडं कमी झाली आणि अन्न शोधण्यासाठी तो जमिनीवर उतरला. जमिनीवर उतरल्यावर त्याचं शरीर बदलायला लागलं आणि तो असुरक्षित झाल्यामुळे त्याला समूहात राहणं भाग पडायला लागलं. समूहात राहिलं की कम्युनिकेशन करावं लागतं, संवाद करावा लागतो, एकत्र कामं करावी लागतात, एकत्र कामं केली की सूचना द्याव्या लागतात. हा सगळा भाषेची अनिवार्यता ठळक करणारे हे सगळे बदल होते. अर्थात आपण जेव्हा म्हणतो तो संवाद करायला लागला तेव्हा तो काही तुमच्या माझ्यासारखा बोलत नव्हता. आपल्याला हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की माणसाला बोलायची गरज पडली त्यावेळची परिस्थिती. आपण 60 लाख वर्षापूर्वीचं, 30 लाख वर्षापूर्वीचं, म्हणजे ज्याला आपण ॲस्ट्रालोपेथिकस म्हणतात मानववंशशास्त्रात, त्या प्राण्याविषयी बोलतोय. तो चालत होता दोन पायावर, पण तो आपल्यासारखा नव्हता, आपल्यासारख्या क्षमता त्याला नव्हत्या. आणि ही त्याची एक अपरिहार्य गरज झाली. आणखीन एक उत्क्रांतीशी संबंधित हा मुद्दा आहे म्हणून सांगते की माणूस म्हणजे पूर्वज जसा आपला गवतावर उतरला आणि दोन पायावर चालायला लागला, तेव्हा तो दोन पायावर पण चालत होता आणि चार पायावर पण चालत होता, त्याला ती सवय असल्यामुळे. पण जेव्हा तुम्ही जमिनीवर खाली उतरता आणि चार पायावर चालता तेव्हा तुमच्या अंगावरती प्रचंड उन्हाचे किरण पडतात आणि तुम्ही लक्षात घ्या, आपला पूर्वज आफ्रिकेत राहत होता, वाळवंटात राहत होता. त्यामुळे त्या भाजलेल्या उन्हामध्ये अकाली आपले पूर्वज खूप मोठ्या संख्येने मेले असतील. पण प्रखर उन्हामध्ये जनुकीय बदल होतो आणि असा कुठेतरी आपल्या एखाद्या पूर्वजामध्ये जनुकीय बदल झाला की त्याचे केस झडले. म्हणजे आधी ते अति प्रखर उष्णतेमुळे झडले असतील, त्याला त्वचेचे रोग झाले असतील, मग मेले असतील आपले पूर्वज. पण असा एखादा कुठला तरी सुदैवी आपला पूर्वज जन्मला असेल की ज्याच्यामध्ये जनुक होते की त्याच्या अंगावरचे केसच कमी होते. ते कमी केसाळ जो आपला पूर्वज होता तो अर्थातच जास्त दिवस जगला, त्यांनी जास्त पिल्लं जमा केली. हळूहळू हळू 70-1 हजार वर्षापूर्वी, 70 एक काय, जवळजवळ 15-16 लाख वर्षापूर्वी पूर्वीचा जर आपण आपला पूर्वज घेतला तर त्याच्यावरचे केस गायब झाले. केस गायब झाले की आणखीन एक प्रॉब्लेम असा येतो की तुमचं पिल्लू तुम्हाला पकडून राहू शकत नाही. माकडाचं पिल्लू माकडीनीच्या केसांना पकडून सगळीकडे हिंडतं. माणसाचं पिल्लू तसं करूच शकत नव्हतं, कारण माणूस आता उभा चालायला लागला होता, त्याच्या अंगावर केस नव्हते, तर त्याचं पिल्लू आईला पकडून कसं राहणार? म्हणून मग ते कडेवर तरी घेणं आलं किंवा त्या पिल्लाला बाजूला ठेवणं तरी आलं. पिल्लू बाजूला ठेवलं रे ठेवलं की जंगली श्वापद, गरुड, घारी, मोठे पक्षी त्याला उचलणार, खाणार, मारणार. मग आपलं पिल्लू आपण जर खाली ठेवलं आहे आणि कुठेतरी अन्न शोधायला जातोय तर त्याला चुचकारणं, त्याला शांत करणं, मी तुझ्या जवळच आहे, घाबरू नकोस असं त्याला आश्वस्त करणं ही त्या आपल्या पूर्वजाची गरज झाली. त्याच्यातून सुद्धा कम्युनिकेशन, संवादाची गरज ही पहिल्यांदा सुरू झाली. मग ती सुरुवातीची भाषा माणसाची कशी होती त्याच्यावरती पुन्हा आपण परत बोलूया. पण हे सगळं झालं आणि हे उत्क्रांतीतले बदल झाले म्हणून माणसाला ते शक्य झालं. माणसाचा हायपोग्लॉसल कॅनाल म्हणजे स्वरयंत्राशी जोडणारा जो हे असतं, मेंदूतून स्वरतंतूंशी जोडणारा जो एक मज्जातंतूंचा जुळगा असतो ना, तो हळूहळू मोठा व्हायला लागला. तो मोठा झाला त्यामुळे जास्त तंतू मेंदूकडून आपल्या हायपोग्लॉसल कॅनालमधनं आपल्या स्वरयंत्राशी जोडले गेले, त्याच्यामुळे आपण अधिक चांगला स्पष्ट आवाज काढायला लागलो. इथे उत्क्रांती येते, माणूस का बोलायला लागला ह्याच्यावर. मला असं वाटतं याहून जास्त सविस्तर उत्तर दिलं तर ते कदाचित फार क्लिष्ट होऊ शकेल. इतपत पुरेसं आहे उत्क्रांतीविषयी?
हो. हो.